नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना भाकरी खायचा कंटाळा असेल किंवा जर भाकरी थापायला नको वाटत असेल, अशी मस्त अशी रेसिपी घेऊन आले. मागचा व्हिडिओ देखील तुम्हाला खूप आवडला होता आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान कमेंट्स केल्या होत्या आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा ज्वारीच्या पिठापासून ही भन्नाट रेसिपी घेऊन आले. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात.
बघा, मी एक वाटी इतकं हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. बऱ्याचदा आपल्याकडे ज्वारीचं पीठ असतं आणि आपण त्याच्या भाकऱ्या बनवतो, तर मुलं भाकरी खायलाच नाही म्हणतात. अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की आपण त्यांना काय करून द्या. तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही नक्की घरी बनवायची मला खात्री आहे. तर आता हे एक वाटी पीठ घेतलं, त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घेतलं. त्याच वाटीनं आता आपण पाव वाटी इतका हा बारीक रवा घेतोय. रवा जर मोठा असेल तुम्ही थोडासा मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. फक्त हा रवा कच्चा वापरायचा. आता ह्यामध्ये काही मसाले ॲड करूयात. फक्त मी चवीनुसार मीठ आणि पाव चमचा इतकी हळदपूड वापरली. आता हे फक्त सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कांदा, कोथिंबीर, कोणतंही वाटण किंवा बाकी काहीही आपण न वापरता ही रेसिपी बनवतो. त्यामुळे ही कमी साहित्यात, कमी वेळेत आणि तितकीच झटपट आणि खमंग अशी रेसिपी बनते. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं की ज्या वाटीनं आपण पिठं घेतली तर त्याच वाटीनं सुरुवातीला मी एक वाटी पाणी घेतलं आणि हे पाणी बघा आपण हळूहळू करत हे पीठ चांगलं मिक्स करत करत थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. एकावेळी पटकन पाणी ओतलं की पटकन पिठं गाठी धरतात आणि मग त्या गाठी फोडेपर्यंत खूप वेळ होतो. आता पुन्हा मी दुसरी वाटी पाणी घेतलं आणि हे पण आपण हळूहळू पाणी घालून हे सगळी पिठं चांगली अशी मिक्स करून घ्यायची. आपल्या घरी ही सगळी पिठं असतात, जसं की तांदळाचं पीठ असतं, ज्वारीचं पीठ असतं आणि रवा असतो. फक्त हे प्रमाण योग्य प्रमाण ठेवा आणि ही रेसिपी बनवा, म्हणजे तुमची देखील रेसिपी अगदी 100% परफेक्ट बनते. आता बघा इथं आपण 2 वाटी पाणी वापरलं, हे इतकं घट्ट झालं म्हणून मी पुन्हा आणखीन एक वाटी, असं टोटल मी 3 पाणी वापरले, 3 वाट्या पाणी वापरले. एकूण एक्झॅक्ट किती पाणी वापरले मी तुम्हाला सगळ्यात शेवटी व्हिडिओच्या सांगेन देखील, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर आता बघा हे बऱ्यापैकी असं पातळसर झालेलं आहे. लक्षात ठेवा, तर तुम्ही आपण ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो वापरत नाही, त्यामुळे हे बॅटर जास्त पातळ करून घ्यायचं, म्हणजे रेसिपी खूप छान होते. आता हे सगळं चांगलं मिक्स झालं की त्यावरती झाकण ठेवत आणि 10 मिनिटं हे साईडला ठेवत, तोपर्यंत आपण एक मस्तपैकी चटणी बनवूयात. त्यासाठी इथं बघा पॅनमध्ये मी अर्धी वाटी इतकं हे सुकं खिसून घेतलेलं खोबरं घेतलं. खोबरं चांगलं आपण आता थोडंसं परतवून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिटं झालं, हलकं असं सोनेरी रंग झालं की त्यामध्ये आपण अर्धी वाटी ही फुटाण्याची डाळ वापरतोय. आमच्या इकडं ह्या डाळीला फुटाण्याची डाळ किंवा बऱ्यापैकी याला भाजकी डाळ म्हणतात किंवा बरेच जण याला डाळवं देखील म्हणतात. तुमच्याकडे ह्या डाळीला काय म्हणतात हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता ही डाळ पण आपण ह्या खोबऱ्यासोबत चांगली अशी थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. ही चटणी ना खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही फक्त ह्याच रेसिपीसोबत तर नाही तर बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीसोबत की ही नक्की ट्राय करू शकता, खूप छान लागते. आता बघा हे छान असं हलकं सोनेरी रंगावरती आलेलं आहे. तर आता हे गॅस बंद करून घेऊयात आणि ही डाळ आणि खोबरं देखील छान थंड करून घ्यायचं.
मिक्सरचं भांडं घेतलं आणि ह्यामध्ये आता आपण बघा हे थंड झालेलं डाळ आणि खोबरं हे संपूर्ण मिश्रण घालून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण 3 ते 4 लसूण पाकळ्या घालूयात. 1 ते 1.5 चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरले आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून ही कोरडी चटणी आपण वाटून घेणार आहोत. तर आज आपण ही पूड चटणी बनवतोय. पूड चटणी ना प्रचंड छान लागते, तुम्ही बघू शकताय रंग पण सुरेख आलाय, चव पण भन्नाट लागते आणि वेगळी काहीतरी असल्यामुळे याची चव छान असल्यामुळे प्रत्येकजण आवडीने ही चटणी खाऊ शकतो. चटणी तयार आहे तोपर्यंत 10 ते 15 मिनिटं पण झाली होती. झाकण आपण काढून घेऊयात. आपण हे पीठ ह्यासाठी भिजत ठेवलं जेणेकरून जो काही रवा आपण कच्चा वापरला तो चांगला भिजला गेला ना रेसिपी अगदी छान बनते. आता बघा रव्यानं जे पाणी आहे ते बऱ्यापैकी ओढून घेतलं आणि हे बॅटर जे ना थोडंसं मला घट्टसर वाटते. लक्षात ठेवा, जर तुम्ही बॅटर मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये भिजवून घ्याल ना, म्हणजे थोडंसं घट्टसर भिजवाल तर हे थोडंसं मऊ बनतात आणि जर तुम्हाला कुरकुरीत हवे असेल ना तर अगदी पाण्यासारखं पीठ हे पातळ करून घ्यायचं. पीठ जितकं पातळ ना तितके आपलं घावण आहे ना किंवा हा डोसा आहे ना अगदी कुरकुरीत बनतो. म्हणून मग आम्ही पुन्हा थोडं म्हणजे अर्धी वाटी इतकं पाणी याच्यामध्ये मी ॲड करून घेतलं. टोटल आपण याच्यामध्ये 4 वाटी जरी पाणी वापरलं तरी देखील चालू शकेल. तुम्ही बघू शकताय पीठ मी अगदी पातळसर करून घेतले. हे पीठ सगळं छान असं मिक्स झालं की त्यानंतर इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला मोठा गॅस ठेवून तापवून घ्यायचा आणि असं त्या अशा पद्धतीने त्याला तेल लावून घ्यायचं. आता बॅटर पूर्ण तळातून छानपैकी हलवून घ्यायचं, कारण जे पीठ आहे ते खाली बसतात. तसं होऊ नये म्हणून बॅटर छान तळातून हलवून हे छानपैकी अशा पद्धतीनं जाळीदार घावण ओतून घ्यायचं. जेव्हा आपण घावण घालतो ना तेव्हा तव्याच्या कडेनं मग शेवटी मधात घालायचं, कारण गॅस जो असतो मध्यभागी जास्त असल्यामुळं तवा पटकन तापतो आणि त्याबागीचं जे घावण आहे ते जळतं किंवा करपतं, तव्याला बऱ्याचदा चिकटतंही. तसं होऊ नये म्हणून नेहमी कडेनं घावण घालायचं. घावण घालून झालं की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि अगदी छान खरपूस होईपर्यंत हे घावण होऊ द्यायचं. तुम्ही बघू शकता वरची बाजू पण छान सुकलेली आहे. आता आपण वरून आणि कडेनं थोडंसं तेल आपण अशा पद्धतीनं सोडून घ्यायचं आणि जी काही आपण मगाशी पूड चटणी केली होती ना तर ती पूड चटणी अशा पद्धतीनं ह्या घावणावरती घालून घ्यायची किंवा या डोस्यावरती घालून घ्यायची. तर हा जो nashta केल्याचा आपण केलेला आहे म्हणजे ही आंबोळी आणि ही चटणी कराडच्या भागामध्ये ना खूप फेमस आहे. अगदी क्रिस्पी असणारा ही आंबोळी खायला खूप लोकं लांब लांबून येतात, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला आणखीन एक हा डोसा घालून दाखवते. डोसा ह्यासाठी म्हणते की त्यासाठी याला डोसा नाव दिले, पण पीठ पातळ असल्यामुळे ह्याला बरेच जण घावण देखील म्हणतात. पुन्हा छान गॅस मोठा देऊन तवा तापवून घेतला, तेल लावून घ्यायचं, बॅटर तळातून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी कडेनं हे घावण घालायला सुरुवात करायची. तवा छान तापल्यामुळे याला पटकन जाळी पडते. कोणत्याही प्रकारे आपण जास्त मसाले न वापरता पण अगदी छान होणारी रेसिपी आहे. आणि आपल्या कांदा चिरणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचं भाकरीचं पीठ मळून आपल्याला भाकरी थापावी लागली, अगदी काही मिनिटात बनणारी तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की संध्याकाळच्या वेळी आपल्याला भाकरी किंवा चपाती करायचा कंटाळा येतो, मुलांना पण वाटतं की आई काहीतरी वेगळं बनवू ना गं, तर आपल्याला प्रश्न पडतो की काय बनवायचं. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. नाश्त्यात बनवा किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्याच्या जेवणाला बनवा.
पण नक्की एकदा बनवून बघा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर आजची तुम्हाला ही ज्वारीच्या पिठापासून बनवलेली ही भन्नाट रेसिपी आणि त्यासोबत चटणीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.